नमस्कार, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहतात THE बहुजन आवाज. पोलीस असल्याची बतावणी करून सामान्य नागरिकांना लुटणाऱ्या इराणी टोळीच्या दोन आरोपींना अटक. पोलीस व स्थानिक गुन्हे शाखेची कार्यवाही. सविस्तर वृत्त असे की दिनांक बारा अकरा दोन हजार चोवीस रोजी शहरातील करंजा नाका येथून इसम छगन वेणू जाधव, राहणार कुंभारकिनी यांना दोन इसमाने अडवून आम्ही पोलीस आहोत असे खोटे सांगून छगन वेणू जाधव यांच्याकडून हातचलाखीने गळ्यातील सोन्याची चैन, हातातील सोन्याची अंगठी, एक लाख किमतीचे दागिने लुटले. तेव्हापासून दारव्हा पोलीस व स्थानिक गुन्हे शाखाचे पथक त्यांच्या मागावर होते. दरम्यान आज दिनांक तेरा बारा दोन हजार चोवीस रोजी सकाळी दोन संशयित आर्णी रोड येथे दिसून आले. त्यांची झडती घेतली असता त्यांच्याकडे पोलिसांचे बनावट ओळखपत्र दिसून आले. सखोल विचारपूस केली असता त्यांनी आपली नावे समीर नौसीर सय्यद, वय एकोणपन्नास वर्ष, राहणार अंबिवली पश्चिम, जिल्हा ठाणे, दुसरे जाहेद अली जावेद अली जाफरी, वय बेचाळीस वर्ष, राहणार अंबिवली स्टेशनजवळ ठाणे अशी सांगितली. सोबतच राज्यात पंधरा ते सोळा ठिकाणी गुन्हे केल्याची कबुलीसुद्धा दिली. फर्यादी छगन वेणू जाधव यांनीसुद्धा आरोपींना ओळखले. दिनांक चौदा बारा दोन हजार चोवीस रोजी माननीय न्यायालयासमोर हजर करून त्यांची पोलीस कस्टडी रिमांड घेण्यात येणार आहे. दरम्यान अशा भामट्यापासून नागरिकांनी सावध राहावे असे आवाहन पोलीस निरीक्षक विलास कुलकर्णी यांनी जनतेला केले.